नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग या कृती कार्यक्रमाअंतर्गत उत्तरपत्रिका अचूक लेखन कसे करावे याबाबत इयत्ता 10वीचे विषयनिहाय व्हिडिओ कोल्हापूर विभागीय मंडळाकडून तयार करण्यात आले आहेत. आपणास त्याचा निश्चित लाभ होईल असा विश्वास वाटतो. आपण आगामी बोर्ड परीक्षेसाठी परिपूर्ण तयारी करावी. आपणास परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी शीतल हिरेमठ, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, कोल्हापूर विभागीय मंडळ, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग सूत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या कृती कार्यक्रमाअंतर्गत उत्तरपत्रिकेचे लेखन कसे करावे या मालिकेअंतर्गत आज आपल्याकडे SSC Hindi या राष्ट्रीय भाषेचे तज्ज्ञ मार्गदर्शक उपस्थित आहेत, माननीय श्री संजय गावडे सर आणि माननीय श्री सुधाकर कुंभार सर. तर आपण जाणून घेऊया हिंदी उत्तरपत्रिकेचे कृतीपत्रिकेचे लेखन कसे करावे. तर गावडे सर, म्हणजे हिंदीच्या या कृतीपत्रिका, आता कृतीपत्रिका उत्तरपत्रिका न म्हणता आपण त्यांना कृतीपत्रिका म्हणतो, तर त्या सोडवताना नेमकी काळजी काय घ्यावी?
नमस्कार. ज्या वेळेला आपल्याकडं सुरुवातीला उत्तरपत्रिका दिली जाईल ती उत्तरपत्रिका व्यवस्थितरित्या आहे का याची सुरुवातीला विद्यार्थ्यांनी खात्री करणं आवश्यक आहे. त्याची क्रमानं पृष्ठसंख्या आहे का व्यवस्थित ती बघणं गरजेचं आहे. या ठिकाणी वर्षभरामध्ये लोकभारती या पुस्तकाचं जे काही आपण वाचन केलेलं आहे, पठण केलेलं आहे, वर्गामध्ये शिक्षकांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्या आधारावरती जी कृतीपत्रिका आपल्या हातामध्ये मिळालेली आहे त्याचं वाचन सुरुवातीला करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर त्या प्रश्नांमध्ये आपण वाचन केलेले उतारे कोणते आलेले आहेत, कविता कोणत्या विचारल्या गेलेल्या आहेत, त्याच्यावरती आकलनाच्या असतील, शब्दसंपदेच्या असतील किंवा अभिव्यक्तीचे प्रश्न कोणते विचारलेले आहेत याची खात्री करून त्यातील सोपा प्रश्न जो आहे ते सोपे प्रश्न सुरुवातीला लिहिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आकलनाच्या कृतींमध्ये तसा जर विचार केला, प्रश्नपत्रिकेमध्ये जी आकृती दिली जाते ती आकृती त्याच आकृतीमध्ये उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. बऱ्याचदा विद्यार्थ्यांच्याकडून आकृती न काढता फक्त उत्तर त्या ठिकाणी लेखन केलं जातं. तर असं न करता जी आकृती दिली गेलेली आहे त्या आकृतीमध्येच त्या ठिकाणी त्याची उत्तरं लिहिणं आवश्यक आहेत. त्याचबरोबर इतर जे घटक जे आहेत, म्हणजे पहिला प्रश्न असेल, एकूण 5 प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये पहिला गद्यावरती आहे, दुसरा पद्यावरती आहे, तिसरा पूरक पठणवरती आहे, चौथा व्याकरणाचा आहे आणि पाचवा उपयोजित लेखनाचा आहे. तर वेळेकडे पाहता जो आपण अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासावरती केंद्रित ठेवून आपण ती उत्तरपत्रिका जी आहे ती आपली व्यवस्थितपणे कशा पद्धतीनं उत्तरपत्रिका होईल, आकर्षक कशी होईल आणि कमीत कमी शब्दांमध्ये आपल्याला कशी उत्तरं लिहिता येतील याच्याकडं आपण काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
आता गावडे सरांनी सांगितलंच की प्रश्नपत्रिकेचं साधारण स्वरूप सांगितलंच, पण तरीही कुंभार सर, कृतीपत्रिकेमध्ये तुमच्या या एकूण किती प्रश्न असतात आणि कोणते नेमके घटक त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत?
कृतीपत्रिकेमध्ये गद्य विभाग, पद्य विभाग, पूरक पठण, व्याकरण आणि उपयोजित लेखन अशा विभागावरती ही कृतीपत्रिका आधारित आहे. त्याचे गुण: प्रश्न पहिला गद्यावरती 20 मार्काला आहे, पद्यावरती 12 मार्काला आहे, पूरक पठणवरती 8 मार्काला आहे, व्याकरणावरती 14 मार्काला आहे आणि उपयोजित लेखन 26 मार्काला आहे. असे 80 मार्काची प्रश्नपत्रिका आहे.
80 मार्काची कृतीपत्रिका असली तरी आकलनावर आधारित प्रश्न आणि ते प्रश्न सोडवताना घ्यायची काळजी गावडे सर तुम्ही सांगू शकाल का?
यापूर्वी सांगितल्या पद्धतीनं आकलनाच्या कृती ज्या आहेत या पहिल्या प्रश्नामध्ये, दुसऱ्या प्रश्नामध्ये आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये विचारल्या जातात. तर दिलेले जे परिच्छेद आहेत त्या परिच्छेदांवरती आधारित अशा संजाल पूर्ण कीजिए, आकृती में उत्तर लिखिए, त्याचबरोबर प्रवाह तालिका पूर्ण कीजिए, लिखिए, अशा स्वरूपाच्या कृती, आकलनाच्या कृती म्हणजे परिच्छेद तुम्हाला किती समजलेला आहे याचं परीक्षण त्या ठिकाणी केलं जातं आणि त्याची उत्तरं त्या परिच्छेदामध्ये असतात, ती शोधून आपण लिहिणं आकलनाच्या कृतीमध्ये आवश्यक असतं.
आता या कृतीपत्रिकेमध्ये हिंदी शब्द विद्यार्थ्यांना कितपत कळलेत या अनुषंगानं शब्दसंपदाच्या पण कृती आहेत, तर त्या सोडवाव्यात कशा किंवा त्यासाठी तुम्ही काय सांगू शकाल?
शब्दसंपदा या विभागामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दयुग्म, पर्यायवाची शब्द किंवा इंग्लिश शब्द त्यामध्ये उर्दू शब्द, पारशी शब्द अशा पद्धतीचे प्रश्न येतात. त्यासाठी आपलं वर्षभर वाचन
शब्दसंपदेमध्ये शब्दसंपदा हा व्याकरणाचाच एक घटक त्या ठिकाणी घेतला जातो. 5वी ते 9वीपर्यंतचं जे काही व्याकरण आहे त्या व्याकरणाचा समावेश या शब्दसंपदेच्या कृतीमध्ये केला जातो. आता कवितेच्या दृष्टीनं जर बघितलेलं असतील तर या ठिकाणी दोन प्राचीन पद्य आहेत. या प्राचीन पद्यामध्ये असे काही कृती शब्दसंपदेच्या विचारल्या जातात की इन शब्दों के लिए उपर्युक्त पद्यांश में कौन से शब्द आए हैं, तर याची माहिती, या शब्दांचा अर्थ या ठिकाणी विद्यार्थ्यांना जर असेल तर त्याचा उपयोग या शब्दसंपदेमध्ये होऊ शकतो.
जे प्रश्न येतात त्यासाठी आपलं वर्षभर वाचन असणं आवश्यक आहे. त्यानुसारच आपल्याला ते प्रश्न सोडवता येतील.
आता कृतीपत्रिकेमध्ये म्हणजे सगळ्याच भाषा विषयामध्ये एक प्रश्न सध्या समाविष्ट केलेला आहे की विद्यार्थ्यांनी स्वतःचं मत व्यक्त करण्यासाठी स्वमतचा एक प्रश्न येतो. मग हे मांडत असताना किंवा याचं उत्तर लिहित असताना नेमकं काय अपेक्षित आहे?
स्वमत म्हणजे स्वतःचं मत. दिलेल्या परिच्छेदावरती एक प्रश्न विचारला जातो आणि तो प्रश्न, त्या प्रश्नाची सुद्धा शब्दमर्यादा दिलेली आहे. 25 ते 30 शब्दांमध्ये हे आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करणं आवश्यक आहे. म्हणजे आपली अभिव्यक्ती त्या प्रश्नाच्या संदर्भात माझं वैयक्तिक मत काय आहे, मग ते मत सकारात्मक असेल किंवा नकारात्मक असेल तर ते त्या ठिकाणी परीक्षकांना स्वीकारणं गरजेचं आहे. आणि ते स्वतः ते मत मांडत असताना त्या विचारलेल्या प्रश्नाचे अपेक्षित जे मुद्दे जे आहेत ते अपेक्षित मुद्दे त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. भाषा सौंदर्य त्यामध्ये येणं गरजेचं आहे. आता यामध्ये सुद्धा वर्षभर जे आपण अभ्यास केलेला आहे किंवा वाचन केलेलं आहे, ऐकलेलं आहे, याचा सगळा परिपाक या स्वमत अभिव्यक्तीमध्ये त्या ठिकाणी येतं. त्याचबरोबर आपली भाषासुद्धा, भाषाशैलीसुद्धा त्या ठिकाणी योग्य असणं आवश्यक आहे. मुहावऱ्यांचा किंवा इतर शब्दांचासुद्धा, सुभाषितांचा वापर त्या ठिकाणी आपलं अभिव्यक्ती किंवा स्वमत हे प्रभावी होण्यासाठी त्याचा वापर केला तर आपलं अभिव्यक्ती जी आहे ते उत्तम दर्जाची होऊ शकते.
अर्थात अभिव्यक्ती होत असताना मुहावऱ्यांचा वापर वगैरे होऊच शकतो, पण यासाठी खरी व्याकरणाची जोड लागते आणि भाषा म्हटलं की व्याकरण आलंच. मग व्याकरणावर आधारित जे प्रश्न आहेत ते सोडवताना विद्यार्थ्यांना बरेच प्रश्न किंवा अडचणी निर्माण होतात. तर या संदर्भात विद्यार्थ्यांना आपल्याला काय मार्गदर्शन करता येईल?
विद्यार्थ्यांनी वर्षभर शिक्षकांनी शिकवलेला जो व्याकरणचा भाग आहे यामध्ये शब्दभेद आहेत, काळ आहे, संधी, कारक, त्याचबरोबर वाक्य के भेद, वाक्यशुद्ध, त्याचबरोबर विरामचिन्हाचा उपयोग, अशा पद्धतीचं व्याकरण या परीक्षेत विचारलेलं आहे. त्याचा विद्यार्थ्यांनी सराव करावा. त्याचबरोबर सहाय्यक्रिया, प्रेरणार्थक्रिया कोणत्या, त्या कशा ओळखाव्या, ह्याबद्दलसुद्धा तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी सांगितलेलं आहे. त्याचा सराव तुम्ही करावा आणि योग्य पद्धतीनं नियोजनानं आपलं व्याकरणचा प्रश्न आपण सोडवायचा आहे.
आत्ता कृतीपत्रिकेमध्ये नुसतं लेखन न म्हणता प्रश्न येतो तो उपयोजित लेखनाचा, म्हणजे याचा उपयोग व्हावा या अनुषंगानं लेखनाचे प्रश्न दिलेले आहेत. पण विद्यार्थ्यांकडून लिहित असताना कळत नकळत इथंच चुका होतात किंवा मार्क इथंच जाण्याची शक्यता असते. मग ह्या उपयोजित लेखनाच्या बाबतीत विद्यार्थी जेव्हा प्रश्न सोडवतो तेव्हा त्यांना नेमकी अचूकता येण्यासाठी काय काळजी घ्यावी?
सर्वात जास्त गुणांचा हा प्रश्न आहे, उपयोजित लेखनाचा पाचवा प्रश्न आहे. आता याच्यामध्ये हा 26 गुणांसाठी प्रश्न विचारला जातो. या 26 गुणांमध्ये एकूण 7 घटक विचारले गेलेले आहेत. आता या उपयोजित लेखनामध्ये की आपल्या भावी जीवनामध्ये सुद्धा या सर्व घटकांचा उपयोग कुठं ना कुठं आपल्याला होणार आहे आणि या दृष्टीनं त्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशानं या ठिकाणी पहिला जो घटक घेतला गेलेला आहे तो पत्रलेखनाचा. आता या पत्रलेखनामध्ये पत्रलेखन हे 5 मार्कांसाठी आहे. 2 प्रकारची म्हणजे औपचारिक आणि अनौपचारिक प्रकारचं पत्रलेखन हे दोन्ही घटक विचारले जातात. इथं पत्रलेखनासाठी जो विषय दिला जातो त्या विषयामध्ये जवळजवळ आपले 3.5 गुण आपल्याला मिळवता येतात. म्हणजे पत्र लिहिणारा आणि ज्याला पत्र आपल्याला लिहायचं आहे त्याचा जो फॉर्मॅट आपल्याला दिलेला आहे किंवा स्वरूप आहे त्या स्वरूपामध्ये प्रश्नांचं, पत्र लिहिणाऱ्याचा पत्ता, ज्याला लिहायचा आहे त्याचा पत्ता योग्य ठिकाणी जर आपण लिहिलेला असेल, पत्र कोणत्या विषयासाठी लिहायचं आहे ते जर लिहिलेलं असेल आणि त्या विषयाचं विस्तृत त्या ठिकाणी जर पत्रलेखनाचं केलेलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी चांगले मार्क त्या ठिकाणी मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं, ई पत्र असल्या कारणानं त्या ठिकाणी पत्र लिहिणाऱ्याचं सुद्धा आणि ज्याला पत्र पाठवणार आहे त्याचे मेल ॲड्रेस, ईमेल ॲड्रेस त्या ठिकाणं नमूद करणं, लिहिणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरा घटक या ठिकाणी आहे गद्य आकलनाचा. आपल्याला जो परिच्छेद दिला जातो त्या परिच्छेदावरती आपल्याला 4 प्रश्न तयार करणं आवश्यक आहे. आता हे प्रश्न अशा पद्धतीनं तयार करायचे आहेत की कब, कौन, कहाँ, किसने, कैसे या स्वरूपाचे म्हणजे शब्द प्रश्नसूचक शब्दांचा वापर करून त्या ठिकाणी प्रश्न तयार करणं आणि त्या प्रश्नांचं उत्तर त्या परिच्छेदामध्ये येणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं जवळजवळ 5-6, 4 प्रश्नांची आवश्यकता आहे, पण 5-6 प्रश्न त्या ठिकाणी तयार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्या पुढचा घटक जो आहे तो आहे वृत्तांत लेखन. हा 5 मार्कांसाठी आहे. वृत्तांत लेखन किंवा कहाणी लेखन याच्यापैकी मी विद्यार्थ्यांना म्हणेन की कहाणी लेखन लिहिणं एकदम सोपं आहे, कारण मुद्द्यांवरून ही कहाणी लेखन लिहायची आहे. त्याच्यामध्ये तर 1-2 शब्दांमध्ये जर शीर्षक लिहिलेले असेल तर आपल्याला 1 मार्क मिळतो. जे मुद्दे दिलेले आहेत त्या प्रत्येक मुद्द्यांचं योग्य अशा पद्धतीनं विश्लेषण केलेलं असेल तर ते 3 मार्कांसाठी आहे. आणि त्या कहाणीमधून आपल्याला काय बोध मिळाला किंवा संदेश काय आपल्याला मिळालेला आहे ते जर 1-2 ओळीमध्ये लिहिलेलं असेल तर 1 मार्क. असे मार्कांची विभागणी असल्या कारणानं कहाणी लेखन लिहिणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर वृत्तांत लेखनामध्ये काय होतं की एखादा दिवस जर चुकलेला असेल, जयंती असेल, पुण्यतिथी असेल, एखादा कार्यक्रम शाळेमध्ये, तर तो दिवस चुकलेला असेल तर पूर्ण वृत्तांत लेखन जे केलेलं आहे ते चुकतं आणि याच्यासाठी कहाणी लेखन विद्यार्थ्यांनी लिहावं. त्याच्यानंतर त्यालाच पुढचा प्रश्न आहे विज्ञापन लेखनाचा. तर जो विषय आपल्याला दिलेला आहे त्या जाहिरात लेखन आपल्याला करायचे आहे. तर आपली जी वस्तू दिलेली आहे ती वस्तू आपण कशा पद्धतीनं ती सेल आउट करणार आहे किंवा ती विक्री करण्यासाठी किंवा त्याची गुणवत्ता काय आहे, जे वृत्तांत लेख म्हणजे आपल्या विज्ञापनासाठी जे मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्यांना अनुसरून आपल्याला कमीत कमी शब्दांमध्ये या ठिकाणी ते जाहिरात लेखन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे सर्वात जास्त मार्काचा तो म्हणजे निबंध लेखनाचा. एकूण दहावीसाठी 5 प्रकारचे निबंध विचारले जातात, पण त्या 5 पैकी 3 विषय निबंधासाठी दिले जातात. आता निबंध लेखन लिहित असताना निबंधाची जी 7 मार्कांची विभागणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी केली गेलेली आहे. तर याच्यामध्ये ज्या विषयाची माहिती आपल्याला जादा आहे, 3 पैकी ज्या विषयाची माहिती जादा आहे असाच विषय निबंध लेखनासाठी त्या ठिकाणी लिहिणं आवश्यक आहे किंवा निवडणं महत्त्वाचं आहे. आता निबंध लेखन लिहित असताना सुद्धा त्याची प्रस्तावना आपण कशा पद्धतीनं करणार आहोत, त्याचबरोबर एखादा विषय निवडलेला आहे त्याच्यातून आपल्याला उपयोग काय आहे, त्याच्यातून दुरुपयोग काय आहे आणि त्याचबरोबर याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे समापन म्हणजे शेवट त्या निबंधाचा आपण कशा पद्धतीनं करणार आहोत याच्याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे इथं बघा की उपयोजित लेखनाला सर्वात जास्त विद्यार्थ्यांचा वेळ जातो. तर पहिले जे प्रश्न आहेत ते प्रश्न लवकर लवकर सोडून या ठिकाणी उपयोजित लेखनाकडे जास्त वेळ आपण देऊ शकतो. आणि उपयोजित लेखनांमध्ये प्रत्येक घटकासाठी शब्दमर्यादा आहे, ही शब्दमर्यादा लक्षात ठेवून चांगल्या शब्दांचा प्रयोग करून या ठिकाणी आपलं हे जे उपयोजित लेखन आहे हे उपयोजित लेखन लिहिणं महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे. गावडे सर म्हटले की उपयोजित लेखनाला जास्त वेळ लागतो, याचाच अर्थ आपल्याला ही कृतीपत्रिका सोडवत असताना विद्यार्थ्याला वेळेचं नियोजन करणं हे गरजेचं आहे. मग या वेळेच्या नियोजनाबाबतीत किंवा वेळेत कृतीपत्रिका सोडवून एकदा त्या कृतीपत्रिकेचं पुन्हा त्याच्या उत्तरपत्रिकेचं वाचन व्हावं यासाठी कुंभार सर तुम्ही काय मार्गदर्शन कराल त्यांना?
हिंदी विषयाची कृतीपत्रिका 3 तासाची आहे, म्हणजे जवळजवळ 180 मिनिटाची आहे. प्रथम आपण 10 मिनटं कृतीपत्रिका वाचवण्यासाठी आपण वेळ द्यावा आणि बाकीचा जो वेळ आहे तो प्रत्येक एका प्रश्नाला, एका मार्काच्या प्रश्नाला 2 मिनटं वेळ द्यावा. असे 2 मिनटं जर आपण दिले तर आपल्या 80 मार्काला 160 मिनटं द्यायची आहेत. वाचनाला 10 मिनटं आणि पेपर सोडवल्यानंतर 10 मिनटं आपण काय कोणती उत्तर लिहिलीत ह्यासाठी आपण 10 मिनटं वेळ द्यायचा आहे. असा वेळेचं नियोजन करायचं आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असे 160 मिनटं सुरुवातीला कृतीपत्रिका वाचण्यासाठी 10 मिनटं आणि कृतीपत्रिका लिहिल्यानंतर ती कशी लिहिली, कशी सोडवली हे पाहण्यासाठी पण 10 मिनटं वेळ द्यायचा आहे. असे 3 तासामध्ये आपण कृतीपत्रिका सर्वांनी लिहायची आहे. असं वेळेचं आपण नियोजन करायचं आहे. धन्यवाद.